सोनामाता शिक्षण संकुलात सेवानिवृत्तीनिमित्त मुख्याध्यापक नरहरी भगवंत अघोर यांच्या शुभेच्छा समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त संस्थेच्या वतीनं सचिवा श्रीमती कीर्तिलक्ष्मी अत्रे यांनी अघोर दाम्पत्याचा यथोचित सत्कार केला. शाळेच्या वतीनं पर्यवेक्षक पटेल जिलानी हसन यांनीही त्यांचा सत्कार केला. यावेळी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे मनोगत झाले. उत्सवमूर्ती मुख्याध्यापक अघोर नरहरी भगवंत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, तसंच संस्थेचे आभार मानले. सचिवा श्रीमती कीर्तिलक्ष्मी अत्रे यांनीही अघोर नरहरी भगवंत यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छाही दिल्या. तसंच या प्रसंगी पर्यवेक्षक जिलानी पटेल यांची भावी मुख्याध्यापक म्हणून सत्कारही करण्यात आला. या प्रसंगी उद्योगवर्धिनीच्या अध्यक्षा चंद्रिका चव्हाण तसंच कस्तुरबा बीएड कॉलेजचे विद्यार्थी व भावे, त्याचप्रमाणे अघोर सरांचे हितचिंतक तसंच माजी शिक्षक मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक प्रमुखा अस्मिता अत्रे यांनी केलं, तर परिचयाचं काम कंपान सर यांनी केलं. आभाराचं काम सुतार मीराबाई यांनी केलं. कार्यक्रमाला संस्थेच्या सदस्या गौरी आंबेडकर तसंच महादेव नावकर आणि सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका तसंच शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.